शेगांवमध्ये अवैध दारूसाठ्यावर छापा, एक आरोपी ताब्यात. दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटे ते 7 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास धनगर नगर, शेगाव येथे गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई करून देशी दारूचा मोठा साठा हस्तगत केला. फिर्यादी police head constable Ganesh Jagdev Wakekar यांनी दिलेल्या माहितीनुसार, विलास रामदास डोंगरे, वय 34 वर्ष, राहणारे अडसूल, तालुका शेगाव, हा व्यक्ती अवैध दारूचा साठा ठेवून असल्याची खबरी मिळाल्यानंतर पंचासमक्ष प्रोव्हिजन रेड करण्यात आली. कारवाई दरम्यान पोलिसांना आरोपीकडे देशी दारूच्या टँगो पंच ब्रँडच्या 90 ml मापाच्या 198 शिश्या आढळून आल्या. यांची एकूण किंमत 7920 रुपये इतकी आहे. तसेच घटनास्थळावरून होंडा युनिकॉर्न मोटरसायकल अंदाजे 1 लाख रुपये किमतीची जप्त करण्यात आली. या व्यतिरिक्त एक कापड पिशवीही ताब्यात घेण्यात आली. मिळून एकूण मुद्देमालाची किंमत 1,07,920 रुपये इतकी आहे. फिर्यादींच्या लेखी तक्रारीवरून गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपासाची जबाबदारी Beat police head constable Ramdas Ghatte, police station Shegaon शहर यांच्याकडे देण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपी विरुद्ध संबंधित कायदेशीर कारवाई सुरू केली असून प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.